जय महाराष्ट्र मित्रांनो, राष्ट्रप्रथमवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी आणि ब्रेकिंग न्यूज ती म्हणजे मराठा समाजाची महाविकास आघाडीने आरक्षणावर भूमिका स्पष्ट करण्याची मागणी समोर येत आहे. महाविकास आघाडीतील घटक असलेल्या शरद पवार आणि नाना पटोले यांनी मराठा आरक्षणावरील त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी राज्यात ठिकठिकाणी मराठा आंदोलकाकडून करताना दिसत आहे. कुर्डवाडीमध्ये मराठा आंदोलकांनी काल त्यांची गाडी अडवून त्यांना आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली, तर तिथे शरद पवार यांनी काहीही उत्तर दिले नाही. तर पुढे बार्शी येथील त्यांच्या सभेत त्यांना काळे झेंडे दाखवून आरक्षणावर घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शरद पवारांनी भाषण सुरूच ठेवून या मागणीकडे चक्क दुर्लक्ष केले. त्यामुळे संतप्त मराठा युवकाने अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. तेव्हा पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर मात्र मराठा तरुणाचे त्या ठिकाणी प्राण वाचवण्यात त्यांना यश मिळालं. तर मात्र तरी देखील शरद पवार त्या ठिकाणाहून तसेच निघून गेले. तर नाना पटोले यांनी नांदेड येथे आले असताना मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावे की नाही याबाबत काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नांदेडमध्ये काँग्रेसच्या बैठकीत घोषणाबाजी केली. तर संभ्रम निर्माण करणारी विधाने करून मराठा समाजाची दिशाभूल करणे काँग्रेसने थांबवावे असा इशारा देखील आंदोलकांनी यावेळेस काँग्रेसला दिला आहे. तर उद्धव ठाकरेंनी देखील आरक्षणावर आपली भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही. ते आघाडी सरकारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्याच काळात मराठा समाजाचे आरक्षण त्यांच्या एका चुकीच्या भूमिकेमुळे कोर्टात टिकू शकले नव्हते. तर संतप्त आंदोलकांचे म्हणणे होते की लोकसभेत समाज त्यांच्या मागे उभा राहिला, परंतु निवडणुकीनंतर त्यांच्या पक्षांच्या नेत्यांनी आणि त्यांनी आपली भूमिका अजूनही स्पष्ट केलेली नाही. उलट निवडणुकीत मते मिळवण्यासाठी महाविकास आघाडीने मराठा समाजाचा वापर करून घेतला आहे असं आम्ही समजू आणि येणाऱ्या विधानसभेत त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. त्यामुळे निवडणूक जवळ आली म्हणजे जाती जातीमध्ये मराठा आरक्षणावर वाद पेटून आपली पोळी भाजून घेण्याचा महाविकास आघाडीचा खेळ आता मराठा समाजाने पुरता ओळखला आहे आणि महाविकास आघाडी विरोधात आता मराठा समाजात तीव्र असा असंतोष पसरवतो आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडीसाठी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.